भारताचे महान उद्योजक स्वर्गीय रतन टाटा यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवत आदर्श उद्योजक आणि सुजाण नागरिक व्हावे. रतन टाटांचा विचार कर्म संसाराची बीज विद्यार्थ्यांमध्ये रुजण्यासाठी अग्निपंख फाउंडेशननं रतन टाटा यांच्या 87व्या जयंतीचा उत्सव साजरा केला. यातून निश्चित भविष्यात विद्यार्थ्यांतून उद्योजकांची बाग फुलेल असा विश्वास राष्ट्रपती पारितोषिक विजेते अंध उद्योजक डॉक्टर भावेश भाटिया यांनी श्रीगोंदा येथे आयोजित केलेल्या आकाशी झेप घेरे पाखरा या विषयावर पुष्प गुंफताना व्यक्त केला. याप्रसंगी अग्निपंख फाउंडेशननं डॉक्टर भावेश भाटिया यांना जीवन गौरव पुरस्कार आणि 25,000ची मदत अंधमित्रांच्या उन्नतीसाठी दिली. तसेच शून्यातून नवं विश्व निर्माण करणाऱ्या 22 उद्योजकांना बेस्ट बिझनेसमन अवॉर्ड प्रदान करण्यात आला. अध्यक्षपदी उद्योजक प्रकाश कुतवळ होते. प्रतिभा कुरुमकर यांनी काढलेली रतन टाटा यांचा फोटो असलेली रांगोळी लक्षवेधी ठरली. प्रतीक्षा लोखंडे आणि जामखेड बाल निवारा केंद्रास मदत केली. डॉक्टर भावेश भाटिया यावेळी म्हणाले की मला बालपणी अंधत्व आलं. मी शाळेत जाऊ लागलो त्यावेळी आई मला म्हणाली की भावेश बाळा, तुला जरी जग दिसत नाही खरे आहे, पण तू जीवनात असे कर्म कर की ज्यांना डोळे आहेत ते तुझं कर्म पाहतील आणि तुझ्या कर्माचा इतिहास लिहिला जाईल. आईच्या दोन ओळीचा प्रभाव माझ्या जीवनावर पडला आहे. विद्यार्थी युवकात मोठी ऊर्जा आहे, फक्त हिमतीनं पुढे जाण्याची आवश्यकता असल्याचं त्यांनी म्हटलं.
नमस्कार, मी डॉक्टर भावेश भाटिया. आज 7 जानेवारी 2025 आणि माझे मित्र बाळासाहेब काकरे सर त्यांचे आणि संपूर्ण अग्निपंख फाउंडेशनचे जे पदाधिकारी, कार्यकर्ता, त्यांनी जे न भूतो न भविष्यती भव्य दिव्य संस्कार, सभ्यता आणि शिक्षणाच्या आणि जे युनिटीच्या हे महाकुंभ इथे आयोजित केलेलं आहे आज श्रीगोंदाला, मी खरा अर्थमध्ये हृदयापासून त्यांना अभिनंदन देतो. मागचे 8-8, 9-9 वर्षापासून तर अग्निपंख फाउंडेशनच्या माध्यमाने आणि त्याच्या पण कितीतरी पूर्वीपासून, मागचे 2-3 दशकापासून आपण सगळे मान्यवर जे सामाजिक कार्य करत आहात, कुठला पण श्रेय घेतल्याशिवाय, कुठला पण नाव कीर्तीची कुठे पण कामना न करता आपण जे हे काम करत आहे, मी सेल्यूट करतो. शिक्षण क्षेत्र असू द्या, जे सामाजिक क्रांती असू द्या, स्पोर्ट्स असू द्या, ग्लोबल वॉर्मिंगसाठी ज्या जलसंचय, किती किती काम आपण सर, स्वच्छता, किती क्षेत्रामध्ये आपण जे काम करत आहे आणि आज तो कितीतरी लोकांना तुम्ही पूर्ण भारताचे कोने कोने, खुद परदेशमधून पण आले होते, त्यांना तुम्ही आज अग्निपंख फाउंडेशनचे माध्यमाने, हे बॅनरचे माध्यमाने आपण जे बेस्ट बिझनेसमॅनचा जे पुरस्कार दिलेला आहे, खरं म्हणजे हे आपण म्हणतो ते अमेरिकाचे एक राष्ट्रपती पण म्हणले होते की अमेरिका संपन्न आहे म्हणून त्याचे देशामध्ये चांगले रस्ते आहे किंवा चांगले हायवे असा नाही, पण देशाचे चांगले रस्ते आणि चांगले हायवे आहे म्हणून अमेरिका संपन्न आहे. तो आज ते लाईनमध्ये, ते लाईनला मला पुढे घेऊन जाताना नक्की मला सांगायला आवडेल की आपला भारत देश संपन्न होत चाललाय, तिसरी अर्थव्यवस्था होत चाललाय. त्याच्यामुळे अग्निपंख फाउंडेशन सरीखे कार्यक्रम ते लोक काम नाही करत, पण अग्निपंख फाउंडेशन सरीखे कार्यकर्ता आहे, समर्पित लोक आहे. म्हणून आज आपला भारत देश तिसरी अर्थव्यवस्था व्हायसाठी अग्रसर झाला आहे, ते विकसित भारतकडे व्हायसाठी अग्रसर चालला आहे. आज मी हृदयापासून सनराईज कॅन्डल, माझे 10,000 पेक्षा जास्त अंध बांधव, 8,000 माझे अजून दिव्यांग मित्र जे सनराईज कॅन्डल बरोबर काम करतात, आमचे सगळेकडून मी अग्निपंख फाउंडेशनच्या खूप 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 अभिनंदन करतो. असाच काम चालू राहू द्या. तुमचे कामाची खूप गरज आहे समाजाला. हे समाजाला जोडणे, देशला वर घेऊन जायसाठी आपले सरीखे समर्पित लोकांची खूप गरज आहे. हे एक क्रांती आहे, एक देश सेवा आहे. मी तो मला आज मेरे बंद आंखें तो वो कह रही, माझे बंद डोळे ते आज मला बघतात की काकडे साहेब, आज नाही तो उद्या भारत सरकार सोन्याची टाटामध्ये पद्म पुरस्कार घेऊन आपण स्वीकार केला तर, आपण तो पुरस्कार स्वीकार करत नाही, पण आपण स्वीकार केला तो भारत सरकार सोन्याची टाटात पद्म पुरस्कार घेऊन आपल्याला द्यायला येईल. पण माझे सरीखे जे तुमचे स्टुडंट आहे त्यांच्या मनाने विचारला तो काकडे साहेब, बाळासाहेब काकडेजी आणि सगळे अग्निपंख फाउंडेशन, तुम्ही पूर्वी पण आमच्यासाठी भारतरत्न होते, आज पण तुम्ही आमच्यासाठी भारतरत्न आहात आणि येणारे काही दशकं, काही पिढीसाठी तुम्ही भारतरत्न राहणार आहे. मी हृदयापासून आपल्याला खूप खूप अभिनंदन देतो. जय हिंद. Thank you.
आज अग्निपंख फाउंडेशनने इथे जे व्यावसायिकांचा गुणगौरव केला आणि त्यांना इथे पुरस्कार देऊन त्यांना जे गौरवण्यात आलं, तो अग्निपंख फाउंडेशनचा हा जो एक उपक्रम आहे तो अतिशय स्तुत्य आहे. खरं तर ही सगळी ग्रामीण भागामध्ये काम करणारी माणसं आणि आपला ग्रामीण भाग जर आपल्याला सुधारायचा असेल तर या सर्वांचं योगदान जे आहे ते खूप मोलाचं आहे. आणि ही ग्रामीण भागामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये योगदान देणारी माणसं यांचे ह्याच्या पुरस्कारामुळे त्यांचे थोडं मनोधैर्य वाढतं. त्यामुळे निश्चित अग्निपंख फाउंडेशनचा हा एक पुरस्कार अगोदर तर वेगवेगळे उपक्रम केलेलेच आहे, पण विशेष म्हणजे आज भावेश भाटिया यांच्या उपस्थित हा उपक्रम राबवला गेला, हा कार्यक्रम झाला. आणि भावेश भाटिया हे दृष्टी नसणारे परंतु दृष्टी असणाऱ्यांच्यापेक्षा मोठा व्यावसायिक दृष्टीचा माणूस हा आमच्यासमोर एक ज्वलंत उदाहरण आणि अतिशय उत्कृष्ट पद्धतीने त्यांनी त्यांचं केलेलं मनोगत या सगळ्या गोष्टीमधून आम्हाला एक वेगळी स्फूर्ती मिळते, वेगळी प्रेरणा मिळते. ही असे वेगवेगळे प्रेरणा मिळणारे कार्यक्रम अग्निपंख फाउंडेशनच्या माध्यमातून पुढील काळात होत राहो अशी शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
अग्निपंख फाउंडेशन आयोजित या ठिकाणी प्रसिद्ध उद्योजक रतनजी टाटा यांच्या जयंतीनिमित्त आज या ठिकाणी महाराष्ट्रातील प्रसिद्ध उद्योजक, अंध उद्योजक, जे या ठिकाणी मेणबत्ती उद्योग क्षेत्रामध्ये प्रसिद्ध असं ज्यांचं नाव आहे, ते भाटिया साहेब यांचं या ठिकाणी आज सर्व लहान कॉलेजचे विद्यार्थी आणि शाळकरी मुलांसाठी या ठिकाणी व्याख्यान ठेवून तालुक्यातील 25 मान्यवर उद्योजकांचा सन्मान त्यांच्या हस्ते आज अग्निपंख फाउंडेशन यांच्या मार्फत करण्यात आला. आज या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून प्रसिद्ध उद्योजक प्रकाश शेठ कुतवळ, त्याचप्रमाणे या ठिकाणी विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. अग्निपंख फाउंडेशन या सर्वांचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
दोन्ही डोळ्यांनी अंध असलेले उद्योजक भावेश भाटिया हे आपणासाठी आयडॉल आहेत. अग्निपंख फाउंडेशन ग्रामीण भागात आणून विद्यार्थ्यांसाठी राजमार्ग दाखवत आहे, हे कौतुकास्पद आहे. याप्रसंगी उद्योजक जयकुमार मुनोत, संजय मचे, प्रीती रासकर, विशाल जाधव, विद्यार्थिनी पूर्वा रणसिंग यांची भाषणं झाली. प्रास्ताविक नवनाथ दरेकर यांनी केला. यावेळी नीता भाटिया, विश्वनाथ दारकुंडे, DD Bhujbal, Amol Nagawade, Prashant Gore, SP Kothambire, Ankush Ghadge, Navneet Munot, Rahul Kothari, Mayur Gorkhe, Vijaya Lanke, Bhausaheb Dange, Madan Gadde उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन चंद्रशेखर पाटील आणि विशाल चव्हाण यांनी केले, तर आभार गोपाळ डांगे यांनी मानले. दरम्यान या कार्यक्रमात जयकुमार मुनोत बेलवंडी, भास्कर गावडे निंबवी, संजय कुमार मचे घोडेगाव, मधुकर शिंदे घारगाव, राजाराम शिंदे पिंपळगाव पिसा, सुदाम जराड बेलवंडी कोठार, सुभाष गांधी आढळगाव, नंदकुमार गाडेकर शिरसगाव बोडखा, प्रीती रासकर रायकर हंगेवाडी, लखन नगरे लोणी व्यंकनाथ, महेश जाधव काष्टी, योगेश जाधव अजनुज, अविनाश गव्हाणे घुटेवाडी, सुदाम कोथंबिरे श्रीगोंदा, शंकरराव वाळके उक्खलगाव, सर्जेराव धावडे येळपणे, भुजंग कांबळे बाबुर्डी, तात्या लखे लिंपणगाव, गणेश गुगळे भानगाव, रणजित भोईटे सांगवी, संतोष बोरुडे घोगरगाव, राजेंद्र झेंडे चिखली आदींचा सन्मान करण्यात आला. एसएन मीडियासाठी प्रतिनिधी गणेश कांबळे, श्रीगोंदा.